पंढरपूरच्या रणरागिणी नगराध्यक्षा सौ प्रणितीताई भालके या स्वतः रस्त्यावर उतरून ट्रॉफिक काढत होत्या. त्यामुळे पंढरपूरमध्ये एक महिला नगराध्यक्षा रस्त्यावर उतरू शकते हेच या व्हिडिओतून दाखवून दिलं आहे. मागील काही दिवसामध्ये पंढरपूरमध्ये भयानक वाहतूक कोंडी होताना दिसते, मात्र पोलीस प्रशासनाकडून यावर कोणताही उपाय होताना दिसत नाही. त्यामुळे स्थानिक नागरिकांना आपला जीव मुठीत धरून रहदारी करावी लागते. मागील आठवड्यापासून नाताळाची सुट्टी असल्याने लाखो भाविक दर्शनासाठी पंढरीत दाखल होताना दिसत आहेत. त्यामुळे शहरामध्ये खाजगी वाहनांची मोठी वाहतूक कोंडी होताना दिसते. कालच एस प्राईम न्यूजने नूतन नगराध्यक्षांसमोर शहरातील वाहतूक कोंडीचे आव्हान असल्याचे सांगितले होते. तेव्हा नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ प्रणितीताई भालके हे स्वतः महिला असून देखील सरगम चौकातील झालेली वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी रस्त्यावर उतरल्या. त्यामुळे या चौकातील मोठी वाहतूक कोंडी त्यांनी कमी केली आहे. त्यानंतर पोलिसांचा फौजफाटा आला. खरं तर पंढरपुरातील इतिहासातील ही पहिलीच घटना असेल की एक महिला नगराध्यक्षांनी रस्त्यावर उतरत काम केलंय.